मिथुन राशि किती वेदना किती दुःख सहन केलं तरीपण आशेचा किरण दिसत नाही, काय कारण आहे जाणून घ्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली ह्या चॅनलमध्ये. माणूस जगतो कारण त्याला वाटतं की एक दिवस सगळं ठीक होईल, अंधारानंतर प्रकाश येईल, दुःखांनंतर सुख येईल आणि वेदनांमधून मुक्ती मिळेल. पण काही राशींच्या वाट्याला असा एक टप्पा येतो जेव्हा दुःख हेच स्थायीभाव वाटू लागतं. आशेचा किरण शोधताना डोळे थकतात आणि वाट पाहताना हृदय गळून जातं. मिथुन राशी ही अशी एक राशी आहे जिला तिची स्वतःची बुद्धिमत्ता, गोड बोलणं, चपळता आणि आकर्षक व्यक्तिमत्व असूनही जीवनाच्या संघर्षांनी खूप वेळा जमिनीवर आपटवलं आहे. तिला जे पाहिजे असतं, प्रेम, स्थैर्य, विश्वास, मानसन्मान, ते सगळं मिळतं, पण कायमस्वरूपी टिकत नाही. जेव्हा वाटतं आता सगळं सुरळीत होईल, तेव्हाच काहीतरी तुटतं, निघून जातं आणि आयुष्य परत त्या शून्यतेत ढकललं जातं. मिथुन राशीच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं दुःख हेच आहे की तिच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर कुठेतरी काहीतरी अधुरं राहतं. ना नातं अधुरं, न स्वप्न अपूर्ण, न वाटचाल थांबलेली आणि आशा सतत नजरेआड जगत तिचं हसणं बघतं, पण मनात असलेला तुटलेला आवाज कोणालाच ऐकू येत नाही. ती सगळ्यांना समजून घेते, पण तीच कोणाच्या तरी गैरसमजाची शिकार होते. आयुष्यात अनेकदा वाटतं, मी का, पण उत्तर सापडत नाही. या लेखामध्ये आपण अत्यंत सखोलपणे जाणून घेणार आहोत की मिथुन राशीच्या वाट्याला इतक्या वेदना का येतात, आशेचा किरण दिसत नाही तो का, हे सगळं कर्माचं खेळ आहे का की ब्रह्मदेवाच्या एखाद्या गूढ योजनेचा भाग? आणि सर्वात महत्त्वाचे, मग या अंधारातून बाहेर येण्यासाठी कोणत्या आत्मिक, आध्यात्मिक आणि ग्रहात्मक उपाय आहेत जे मिथुन राशीच्या आयुष्यात खराखुरा प्रकाश घेऊन येतील? कारण एक गोष्ट निश्चित आहे, जर का वेदना इतक्या खोल असतील तर त्यामागे काहीतरी दिव्य कारण नक्कीच दडलेलं आहे. कारणं ज्यामुळे मिथुन राशीवर एवढा क्लेश, वेदना आणि मानसिक धक्का येतो. एक, बुध ग्रहाची परीक्षा आणि दुष्टयोगांचा प्रभाव अत्यंत निर्णायक कारण. मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे बुध, जो बुद्धिमत्ता, वाणी, व्यवहार, कौशल्य आणि विचारसरणीचा कारक आहे. पण जेव्हा हा बुध कमजोर, वक्री, नीच राशीत, शत्रू राशीत, राहू किंवा शनीच्या प्रभावात किंवा षडाष्टक स्थानात जातो, तेव्हा तो एक प्रकारची गोंधळलेली द्विधा मनस्थिती, भ्रम आणि अपयशाची मालिका तयार करतो. परिणाम, सतत चुकीचे निर्णय, नाती तुटणे किंवा फसवले जाणे, योग्य संधी असतानाही हातातून निघून जाणे, स्वतःचीच बुद्धी भ्रमित होणे, मनात सतत विचारांचा गोंधळ आणि आत्मविश्वासाचा अभाव.
बुध जब परीक्षा घेतो तेव्हा तो बाहेरून काहीच बदल दाखवत नाही, पण माणसाच्या आतून तोडायला सुरुवात करतो. मिथुन राशीचं दुःखही असंच आहे. ते बाहेरून सुसाट वाटतं, पण आतून उद्ध्वस्त होतं. दोन वक्रीग्रहांच्या फेऱ्या, मागे खेचणारी अदृश्य शक्ती. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळात मिथुन राशींवर शनी राहू केतूच्या उलट्या म्हणजेच वक्री चालींचा गंभीर परिणाम होत आहे. वक्रीग्रह म्हणजे गतकर्म, अपूर्ण गोष्टी, पेंडिंग शिक्षा यांची फेड करणारा काळ. परिणाम: सुरू केलेल्या कामात अडथळे, पूर्वी केलेल्या चुका परत समोर येणे, चुकलेली नाती पुन्हा त्रास देणे, मनात अपराध गंड, गोंधळ. राहू केतू तर विशेषतः छायाग्रह आहेत. त्यांचा प्रभाव म्हणजे भ्रम, चुकीची दिशा, चुकीच्या लोकांवर विश्वास आणि भावनिक फसवणूक. मिथुन जातक या काळात आपण जणू काही अज्ञात शक्तींनी अडकलेलो आहोत असं सतत अनुभवतात. तीन मिथुन राशीचा द्वैत स्वभाव. मनाचे दोन दिशांना ताणले जाणे. मिथुन राशीचा मूलभूत स्वभाव द्वैतमय आहे, म्हणजेच एकाच वेळी दोन गोष्टींमध्ये मन अडकलेलं असतं. ही वाट की ती वाट, हे नातं की ते नातं, माफ करावं की तोडून टाकावं, थांबावं की पुढे जावं. परिणाम: निर्णय क्षमता दुर्बल, सतत गोंधळलेली अवस्था, चुकीच्या क्षणी चुकीचा निर्णय, नंतर मनाला पश्चातापाने पोखरणं. यामुळे आयुष्याच्या अत्यंत महत्त्वाच्या वळणावर मिथुन जातक चुकीची दिशा निवडतात आणि ते निर्णय त्यांना दीर्घकाळ दुःख देतात. त्यांच्या आयुष्यातील संघर्षाचा एक मोठा भाग हा त्यांच्या स्वतःच्या विचारवेडेपणातूनही येतो, कारण मन स्थिर नसणं ही त्यांची सर्वात मोठी परीक्षा असते. चार पूर्वजन्मीचे अपूर्ण संकल्प आणि कर्मबंधन, आत्म्याच्या खोल पातळीवरील क्लेश. काही मिथुन राशीच्या जातकांनी पूर्वजन्मात बुद्धीचा गर्व, भावनिक खेळ किंवा अहंकाराचा वापर करून इतरांच्या मनात दुःख निर्माण केलं असतं. त्या अपूर्ण कर्मांची फळे म्हणजे या जन्मात कायम अधुरं राहिलेलं समाधान, तुटलेली नाती, अपूर्ण स्वप्न आणि हळहळ. परिणाम: खूप प्रयत्न करूनही प्रेम किंवा विवाह न जमणं. ज्या गोष्टीसाठी झगडता त्या अजून लांब जातात. मनात खोलवर अपराध गंड, आत्मग्लानी. विशेष लक्षात ठेवा, मिथुन राशीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपली स्वतःची चंचलता आणि चुकीच्या लोकांवर विश्वास. हे दोन कंट्रोल झाले तर नशिबाचं दार उघडायला वेळ लागणार नाही. एक दीर्घ अंधारानंतर येणाऱ्या उजेडाची आशा. मिथुन राशीच्या जीवनाची खरी शोकांतिका ही आहे की त्यांच्या आयुष्याचा संघर्ष हा नेहमीच दिसत नाही. ते बाहेरून हसत असतात, सर्वांना उभं करत असतात, पण त्यांचं स्वतःचं अंतरंग ढवळून निघालेलं असतं. कधी वाणीने, कधी बुद्धीने, कधी नात्यांमध्ये दिलेल्या संपूर्ण प्रेमाने त्यांनी इतरांचं आयुष्य घडवलं, पण स्वतःचं आयुष्य मात्र नेहमीच एका अर्धवट स्वप्नासारखं राहिलं. त्यांच्या दुःखाची दोन पातळी आहे. एक बाह्य पातळी, जिथे परिस्थिती सतत त्यांच्या विरोधात खेळते, आणि एक अंतःकरणाची पातळी, जिथे त्यांच्या आत्म्यात सतत मी अपुरा आहे ही भावना खोलवर रुतून बसलेली असते. पण हे दुःख कुठून आलंय याचं उत्तर भूतकाळ देतो, पण हे दुःख संपणार कधी याचं उत्तर आपण आपल्या स्वतःला देतो.
मिथुन राशीला जेव्हा हे समजेल की त्यांची बुद्धी जर आत्मशांतीसाठी वापरली गेली, त्यांचं बोलणं जर लोकांना आधार देण्यासाठी वापरलं गेलं आणि त्यांचं मन जर एकाच दिशेने चालू लागलं, तेव्हा ब्रह्मदेवही त्यांचं नशीब बदलण्याचा निर्णय घेतील. मिथुन राशीवर आलेली ही क्लेशदायक वेळ ही शिक्षेसारखी नाही, ती एक परिपक्वतेची तपश्चर्या आहे. आयुष्यात जर एवढं सहन केलं तर त्याच सहनशीलतेतून एक असा शांत, समृद्ध आणि आत्मिक यशाचा काळ जन्म घेईल, जिथे तुम्हाला फक्त प्राप्ती नाही तर पूर्णत्व मिळेल. शेवटची एक गोष्ट लक्षात ठेवा. मिथुन राशीची परीक्षा जरी कठीण असली तरी यशाची योजना ही ब्रह्मदेव स्वतः लिहून ठेवतात. आज तुमच्यावर अंधार आहे, पण या अंधारानेच तुम्हाला उजेड किती महान असतो हे शिकवायचं आहे. तुम्ही जगासाठी नाही तर ब्रह्मदेवाच्या खास योजनेसाठी तयार होत आहात. सहनशीलतेचा विजय लवकरच तुमचं आयुष्य उजळवेल, कारण मिथुन राशीचं दुःख फार काळ लपून राहत नाही. त्याचा काळ बदलतो आणि तो सूर्यासारखा तेजस्वी होतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.